नक्कीच आपण पाहिलं असेल, पहिले एक दोन तीन टप्पे होऊन गेलेले आहेत देशात मतदानाचे आणि आज आपण त्याचा जे काही निकाल आहेत, साधारणपणे आपल्या सर्वांना माहिती आहे, इंडिया आघाडी पुढे आहे असा सगळ्यांचा अंदाज आहे. आपल्याच माध्यमातून मग काही पत्रकार मित्र असतील, काही सर्वे रिझल्ट असतील, त्याच्यातून कळत आहे की इंडिया आघाडीचा परफॉर्मन्स खूप चांगला असणार आहे. महाराष्ट्र अग्रेसर राहणार या पूर्ण परिवर्तनाच्या वाऱ्यामध्ये आणि महाराष्ट्रातून इंडिया आघाडीला महाविकास आघाडी जास्तीत जास्त यश मिळेल अशी अपेक्षा आहे. तसंच लडाख असेल, बिहार असेल, राजस्थान असेल, उत्तर प्रदेश असेल, इथे देखील इंडिया आघाडीला चांगली मतं मिळतील आणि सीट्स मिळतील अशी अपेक्षा आहे.
आज खास मावळमध्ये संजोग वाघेरे यांच्या प्रचारात तुम्ही आलेला आहात, कसं पाहताय समोरच्या उमेदवाराला काय आव्हान कराल, नागरिकांना काय आव्हान
भावी खासदारांना आज भेटायला आलो आणि जनतेचे आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. अं, कारण अं, एक महत्वाचं आपण पाहिलं असेल, आधी पण आम्ही इथे अनेकदा आलेलो आहोत. मागच्या महिन्यात मला वाटतं निवडणूक सुरू होण्याच्या आधी सहाच्या सहा मतदारसंघांमध्ये आमच्या कार्यकर्त्यांच्या बैठकी होत्या, मेळावे होते आणि जणू काही सभा असतील असं तरी रूप होतं.
काय काय सांगणार आज इकडे महाविकास आघाडीची मोटरसायकल रॅली आहे, त्याला युवा नेते आदित्य ठाकरे साहेब उपस्थित आहेत, याबद्दल तरुणांमध्ये, शिवसेनेमध्ये कसा जोश आहे?
नक्कीच आज अ, सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब इथे कामोठ्यामध्ये येणार आहेत. त्याचप्रमाणे अ, द- उमेदवार संजोग वाघेरे साहेब हे देखील इथे हजेरी लावणार आहेत. आज आपण बघितलं मावळमध्ये नक्कीच अ, महाविकास आघाडीसाठी पूरक वातावरण आहे, कारण का जे खासदार होते ते गेले दहा वर्षापासून जे गायब होते, फिरकले नाही आणि पनवेलमध्ये असंख्य प्रश्न. मी आज एका सोशल मीडिया ग्रुपवर सुद्धा जाहीरपणे सांगितलं की जर कामोठ्यामधील किंवा पनवेल महानगरपालिका क्षेत्रामधील, आपण पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये आहोत, त्याच्यामधलं एखादं विकास काम दाखवा आणि मग त्याच्यावर चर्चा करा. म्हणजे अ, देशामध्ये काय चाललंय किंवा कुठे काय चाललंय याच्यापेक्षा आपल्या मतदारसंघामध्ये काय काम केलंय या अ, संसद रत्नांनी, त्याची थोडीशी माहिती जर लोकांनी दिली तर खरंच फार बरं होईल. आणि खरंच सांगतो की सगळेजण निशब्द झाले, कोणालाही त्या प्रश्नाचं उत्तर नव्हतं आणि कोणी उत्तर देऊ शकलं, कारण का एकही विकास काम नाहीये. अनेक खोटी आश्वासने त्यासमोर अ, लोकांसमोर त्यांनी मांडली होती, खूप खोटे आश्वासन दिली होती आणि एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केले नाही. आणि त्याच्यामुळे नक्कीच मध्यमवर्गीय आणि सर्वसामान्य लोक ही नाराज आहेत आणि ही नाराजगी येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी त्याच्या सर्वसामान्य नागरिकांच्या माध्यमातून दिसून येईल. धन्यवाद.
पनवेलमधून किती मोठा लीड मिळेल?
बघा, लीड नंबर मध्ये लीड बनण्यापेक्षा आम्ही आमचे दोनशे टक्के प्रयत्न देऊ आणि आमच्या माध्यमातून संजोग वाघेरे साहेबांना घराघरामध्ये पोहोचू आणि मॅक्झिमम लीड नंबर मध्ये म्हणण्यापेक्षा
एक ते दोन लाखाच्या दरम्यान लीड भेटेल.
नंबरमध्ये म्हणण्यापेक्षा जास्तीत जास्त लीड देऊ आणि त्यांना इथे विजय करण्याचा प्रयत्न करू.
एक ते दोन लाखाच्या दरम्यान लीड भेटेल.
असं बघण्यात आलं की शहरी भागात जेवढी म- मशाल पोहोचलेली आहे, शिवसेनेचं चिन्ह मशाल, तेवढी ग्रामीण भागात मशालचं चिन्ह अजून पोहोचलेलं नाही आहे.
पोहोचलेलं पोहोचलेलं आहे.
तर याबद्दल आपण काय बोलणार?
नक्कीच आज गावोगावी आमचे आमदार बाळाराम पाटील साहेब असतील किंवा इतर अ, मोठे नेते असतील, हे प्रत्येक गावागावामध्ये फिरून मशालचं चिन्ह पोहोचवत आहेत. आपल्यापर्यंत आलेली माहिती मला माहित नाही, पण आमच्या माहितीप्रमाणे मशाल आज घराघरात पोहोचलेली आहे.
ओके.
यहाँ पर आपको पहले तो मैं ये कहना चाहूंगा कि आज यहाँ पर उद्धव ठाकरे जी ने आके आदित्य ठाकरे जी आ रहे हैं, पहले तो मैं आपको ये सुधारना चाहूंगा. उसके बाद मैं ये कहना चाहूंगा आज स्फूर्ति हम लोगों को उद्धव ठाकरे साहब के पास से पहले ही मिल चुकी है. उसका केवल हम लोग अभी जो लास्ट टप्पा है उसको हम लोग कंप्लीट करने वाले हैं. आज यहाँ पर शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी कांग्रेस, कांग्रेस और हमारे और मित्र पक्ष जो यहाँ पर जुड़े हुए हैं, आप इन सब ने यहाँ पर पूरी तरीके से कामोठे शहर में ये कोशिश की है कि हम लोग संजोग वाघेरे पाटिल साहब के साथ साथ मशाल घर तक घर घर तक पहुंचाए और मशाल घर घर तक पहुंच चुकी है. मैं आप सभी लोगों से ये हंड्रेड परसेंट बोलना चाहता हूँ, शेतकरी कामगार पक्ष का कार्याध्यक्ष होने के नाते, कि शेतकरी कामगार पक्ष यहाँ पर अपने शिवसेना, राष्ट्रवादी और कांग्रेस साथ इतनी बेहतरीन तरीके से काम कर रही है कि आपको अ, आने वाले दिनों में तेरह तारीख को जो मतदान होगा उसमें आपको दिखाई देगा कि संजोग वाघेरे पाटिल साहब यहाँ पर हजारों मतों से अगाड़ी मिलेगी उनको और वो हंड्रेड परसेंट इस मावल लोकसभा से जीत के आएंगे.
ओके, ठीक आहे.